लग्नातले सातवे वचन आठवलं आणि लग्नाचे सप्तपदीचे सात फेरे घेत असताना नवऱ्याने बायकोला वचन दिलं होतं, माझ्या शेवटच्या श्वासात जोपर्यंत शरीरात जीव आहे तोपर्यंत मी तुला व्यवस्थित सांभाळेल आणि तुला न्याय देईल. याचसाठी आज रामचंद्रराव लढत होते आणि स्वतःच्या बायकोला मरणाच्या दारातून परत मागे आणण्यासाठी मुलांकडे भीक मागत होते. एका अर्थाने ती भीक नव्हतीच. त्यांनी स्वतःच्या रिटायरमेंटचे सगळे पैसे बायकोच्या सांगण्यावरून मुलांना घर घेण्यासाठी दिले होते. परंतु आज तेच मुले स्वतःच्या आईसाठी खर्च करण्यासाठी बाबांना बोलतात, एक ना एक दिवस ती आई मरणारच आहे, मग म्हातारपणात तिच्यावरती खर्च करून पंचवीस ते तीस लाख रुपये तुम्ही का वायाला घालवत आहात? हे शब्द जेव्हा स्वतःच्याच मुलांचे रामचंद्र राव यांनी ऐकले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. तेव्हा मात्र त्यांनी एक जगावेगळा निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे, आज आम्हा नवरा बायकोंवर ह्याच मुलांनी वाईट वेळ आणली आहे, परंतु यापुढे कलियुगात कोणत्याही आईवडिलांवरती मुले वाईट वेळ आणणार नाही आणि पैशांसाठी आई वडिलांचा जीव गमावणार नाही. म्हणूनच रामचंद्र राव यांनी स्वतःच्याच मुलांना अद्दल घडवली. परंतु ती अद्दल आणि शिक्षा अशी काही घडवली की त्यानंतर काही कितीतरी वडिलांचा जीव, आई वडिलांचा जीव मात्र वाचला. ही बातमी पेपरवरती छापून आली आणि रामचंद्र राव यांच्या बायकोने निर्मलाताई यांनी वाचताच त्यांचा जीव गेला. अशी कोणती घटना होती आणि कोणती शिक्षा होती ती रामचंद्र राव यांनी स्वतःच्याच मुलांना दिली, ती आपण कथेमध्ये पाहूया. रामचंद्रराव काही दिवसांपूर्वीच सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाले होते. जोपर्यंत नोकरीवर होते तोपर्यंत त्यांना चांगला पगार आणि सुविधा मिळत होत्या. आता सेवानिवृत्तीनंतर त्यांना रिटायरमेंटचे पैसे मिळाले होते आणि दर महिना पेन्शन मिळणार होती ती वेगळीच. रामचंद्रराव आणि निर्मलाताई यांना दोन मुले होती. दोन्ही मुले बँगलोर येथे मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पदावर कार्यरत होती. रामचंद्रराव त्यांच्या पत्नीसह मुंबई येथे दोन खोल्यांच्या एका छोट्याशा घरात राहत होते. बाबा रिटायर झाल्यानंतर त्यांचा मोठा मुलगा शेखर आई बाबांना त्यांच्यासोबत बँगलोरला घेऊन जाणार होता. तो आईबाबांना म्हणाला, आई बाबा, तुम्हा दोघांचे इथे राहणे मला अजिबात आवडत नाही. तुम्ही माझ्याबरोबर बेंगलोरमध्ये राहायला चला. तेव्हा त्यांचा लहान मुलगा नितीन त्यांच्याकडे हट्ट करायचा की आई बाबा, तुम्हाला तर माझ्यासोबत राहावे लागेल. दोन्ही मुलांचे आपल्या आईबाबांवर असलेले प्रेम पाहून निर्मलाताई तर आनंदाने भारावून जायच्या. त्या आपल्या पतीला म्हणायच्या, अहो आपण किती नशीबवान आहोत ना, आपली दोन्ही मुले आपल्यावर किती प्रेम करतात. तेव्हा रामचंद्रराव म्हणायचे, हो निर्मला, आपण खूप नशीबवान आहोत. नक्कीच आपण मागच्या जन्मी काहीतरी पुण्याचे काम केले असेल म्हणून आपली दोन्ही मुले आपल्यावर एवढे प्रेम करतात. पण तरीही रामचंद्रराव आपल्या मुलांकडे जाणे टाळायचे. ते दोन्ही मुलांना म्हणायचे, जोपर्यंत आमची जोडी सही सलामत आहे तोपर्यंत आम्हाला इथेच राहू देत. ह्या घराला मला आपलेपणा वाटतो आणि तसेही दुसऱ्या शहरात गेल्यावर आमचे मन तिथे लागणार नाही. पण निर्मलाताईंना आपल्या मुलांसोबत राहावे असे वाटायचे. रामचंद्रराव हसत म्हणायचे, जेव्हा मी हे जग सोडून जाईन तेव्हा तुला तुझ्या मुलांकडेच तर राहायचे आहे ना. असे बोलल्यावर निर्मलाताई नाराज व्हायच्या आणि म्हणायच्या, असे वाईट बोलू नका. उलट मी रोज देवाकडे प्रार्थना करते की मला सुहासिनीची मरण येऊ दे. काही महिन्यांनी त्यांची दोन्ही मुले आपल्या पत्नीसह आईबाबांकडे आले. बोलता बोलता त्यांनी बाबांकडे रिटायरमेंटच्या पैशांचा विषय काढला. दोन्ही म्हणाले, बाबा तुम्हाला माहीत आहे ना, बँगलोरमध्ये आम्ही दोघी भाड्याच्या घरात राहतो. आमच्या पगारातून आम्ही दोघांचा दोघांनी घर खरेदी करण्यासाठी पैसे जमवले आहेत. पण तरीही काही पैसे कमी पडत आहेत. त्यामुळे आम्हाला असे वाटते की रिटायरमेंटचे जे काही पैसे तुम्हाला मिळाले आहेत ते तुम्ही आम्हाला देऊन आमची मदत करावी. त्याचवेळी रामचंद्रराव मुलांना पैसे देण्याबद्दल काहीच बोलले नाहीत. त्यामुळे दोन्ही मुले दुसऱ्या दिवशी बेंगलोरला निघून जातात. मुलांच्या बोलण्याचा बाबा विचार करत बसलेले असतात. तेव्हा आई तिथे येते आणि म्हणते, अहो माझे एक ऐकाल का? काल शेखर आणि नितीन तुमच्याकडे घर घेण्यासाठी पैसे मागत होते. त्यामुळे मला असे वाटते तुम्ही त्यांना पैसे द्यावेत. आज नाही तर उद्या आपले जे काही आहे त्यावर त्यांचाच तर अधिकार आहे ना. निर्मलाताई आपल्या पतीला समजावण्यात, पण रामचंद्रराव खूप व्यावहारिक विचार करणारे व्यक्ती होते. त्यांना इतक्यात आपल्या मुलांना पैसे द्यायचे नव्हते.
ते आपल्या पत्नीला म्हणाले, निर्मला, तू जे काही बोलतेस ते बरोबर आहे. ठीक आहे, तू म्हणतेस त्याचप्रमाणे मी मुलांना पैसे देईन. पण देव न करो उद्या आपल्या दोघांपैकी कोणाला एखादा मोठा आजार झाला आणि हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ आली तर तेव्हा आपण कोणाकडे हात पसरवायचे? आणि मला मान्य आहे की आपण आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले आहेत, पण तरीही आजकाल कोणाची बुद्धी कधी बदलेल काही सांगता येत नाही. आणि तसेही ते पैसे आपल्या म्हातारपणासाठीच आहेत. निर्मला, अनेकदा आपण पेपर वाचतो आणि न्यूज चॅनलवर देखील पाहतो, आजकालची मुले आपल्या आईबाबांबरोबर कसे निर्दयीपणे वागतात. आणि हे बघ, असे पैशांचे निर्णय भावूक होऊन घ्यायचे नसतात. निर्मलाताई म्हणतात, असा का विचार करत आहात तुम्ही? मी सांगते, आपली मुले अशी कधीच वागणार नाहीत. आणि तुम्ही असा का विचार करत नाहीत? जर त्यांना फक्त तुमचेच पैसे हवे असतील तर त्यांनी स्वतःच्या कमाईतून घर घेण्यासाठी पैसे जमवलेच नसते. आणि त्या पैशांतून ते घर तर ते घेतच आहेत, मग त्यात वाईट काय आहे? आई वडील ह्या नात्याने आपलं कर्तव्य आहे की आपण आपल्या मुलांना मदत करावी. आणि आपल्याला पेन्शनचे पैसे तर दरमहा मिळतच आहेत की. त्यातून आपण आपला इतर खर्च करू शकतो. निर्मलाताई असे बोलल्यानंतर पुढे रामचंद्रराव काहीच बोलले नाहीत. आणि त्यानंतर रामचंद्ररावांनी रिटायरमेंटची अर्धी रक्कम दोन्ही मुलांना दिली. काही दिवसातच शेखर आणि नितीनने बँगलोरमध्ये स्वतःसाठी फ्लॅट खरेदी केले. पाहता पाहता तीन वर्ष लोटली. आता निर्मलाताई सारख्या सारख्या आजारी पडू लागल्या. त्यांना भूक लागणे कमी झाले होते आणि काही खाल्ले की उलटी व्हायची. रामचंद्रराव त्यांना खूप वेळा डॉक्टरांकडे चल म्हणायचे, पण निर्मलाताईंचे बोलणे टाळत होत्या. एके दिवशी रामचंद्ररावांना जाणवले की निर्मलाताईचे शरीर पिवळे होत चालले आहे. म्हणून त्यांनी जबरदस्तीने आपल्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतले आणि काही टेस्ट केल्या आणि त्याच निदर्शनात आले की निर्मलाताईंचा लिव्हर खराब झाला आहे. डॉक्टरांनी रामचंद्ररावांना बोलावून याबद्दल सांगितले आणि एक महिन्याच्या आत लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला.
रामचंद्रराव खूप घाबरले, पण डॉक्टरांनी त्यांना दिलासा दिला आणि सांगितले की वेळेत जर ऑपरेशन झाले तर निर्मलाताईचा जीव वाचवता येऊ शकतो. त्यांनी ऑपरेशनचा खर्च कमीत कमी पंचवीस लाख रुपये येईल असे सांगितले आणि सोबत लिव्हरचाही काही भाग देण्यासाठी डोनर लागेल असेही सांगितले. हे सर्व ऐकून रामचंद्रराव खूपच बेचैन झाले. त्यांना काय करावे समजत नव्हते. त्यांनी पटकन आपल्या दोन्ही मुलांना फोन केला आणि मुंबईला येण्यासाठी सांगितले. ते खूप टेन्शनमध्ये होते, पण त्यांनी स्वतःला सावरले आणि ते आपल्या पत्नीसमोर गेले. निर्मलाताई म्हणाल्या, डॉक्टर काय बोलले? रामचंद्रराव म्हणाले, काही खास नाही, थोडेसे लिव्हरमध्ये इन्फेक्शन झाले आहे आणि त्यासाठी एक छोटेसे ऑपरेशन करावे लागेल असे डॉक्टरांनी सांगितले आहे. यावर निर्मलाताई गप्प बसल्या, काहीच बोलल्या नाहीत. डॉक्टरांनी रामचंद्ररावांना सांगितले की पैशाची आणि डोनरची व्यवस्था झाली की हॉस्पिटलमध्ये लगेच कळवा. तसेच त्यांनी काही महत्त्वाची औषधे लिहून दिली आणि औषधे घेऊन रामचंद्रराव आणि निर्मलाताई आपल्या घरी गेले. जेव्हा मुले घरी आली तेव्हा रामचंद्ररावांनी आईच्या आजाराबद्दल आपल्या मुलांना सांगितले. ते म्हणाले, माझा ब्लड ग्रुप तर तुझ्या आईच्या ब्लड ग्रुपशी मिळतो. मी तुझ्या आईला लिव्हर डोनेट करू शकतो, पण आता या वयामध्ये लिव्हर डोनेट करणे म्हणजे रिस्क घेण्यासारखे आहे असे डॉक्टरांनी सांगितले आहे. शेखर आणि नितीन, तुम्ही दोघेही उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा ब्लड ग्रुप चेक करून घ्या. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या आपल्याला ऑपरेशनची व्यवस्था करता येईल. आणि हो, ऑपरेशनचा खर्च पंचवीस लाख रुपये सांगितलेला आहे. मुलांनो, तुम्हाला तर ठाऊकच आहे ना की मी रिटायरमेंटचे सगळे पैसे मी तुम्हा दोघांना दिले आहेत. आता ऑपरेशनचा खर्च तुम्हालाच करावा लागणार आहे. लिव्हर द्यावे लागणार हे ऐकून दोघेही घाबरले, पण आपल्या वडिलांसमोर दोघेही गप्प राहिले आणि दुसऱ्या दिवशी आपला ब्लड ग्रुप चेक करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले. त्यांनी विचार केला होता की ब्लड ग्रुप मॅच होईल असे नाही आणि डोनर मिळाला नाही तर पैसे देखील द्यावे लागणार नाहीत. पण ब्लड ग्रुप चेक केल्यावर समजले की दोन्ही मुलांचा ब्लड ग्रुप आईशी जुळतोय आणि हे ऐकून रामचंद्ररावांना खूपच आनंद झाला. त्यांनी आनंदाच्या भरात आपल्या मुलांना विचारले, मग केव्हा करायचे ऑपरेशन? शेखर आणि नितीन एकमेकांकडे पाहू लागले. बाबा पुढे म्हणाले, तुम्हा दोघांपैकी ज्याला आपल्या आईला लि लिव्हर द्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑफिसमध्ये सुट्टीचा अर्ज द्या, कारण मला असं वाटते.
लवकरात लवकर ऑपरेशन होऊन तुमची आई बरी व्हावी, घरी यावी. लिव्हर डोनेट करण्याच्या भीतीने दोघेही घाबरले होते. धाकटा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्हाला तर ठाऊक आहे की मला खूप लहान मुले आहेत आणि मी जर ऑफिसमध्ये न जाता घरीच बसून राहिलो तर माझ्या मुलांचे काय होईल? तुम्ही दादाला सांगा आईला लिव्हर द्यायला. असे बोलून त्याने आपली बाजू झटकून टाकली. रामचंद्र रावांनी आपल्या मोठ्या मुलाकडे पाहिलं तर तो हाताची घडी घालून उभा होता. तो त्याच्याकडे येतच तो म्हणाला, बाबा, मलाही वाटत आहे आई लवकर बरी व्हावी, पण मी तुमच्या सुनेला ह्याविषयी बोललो असता ती म्हणाली की आईचे आता वय झाले आहे, पण माझ्यासमोर तर संपूर्ण आयुष्य पडले आहे, त्यामुळे तिला ही रिस्क घ्यायची नाही. आणि बाबा, मला तिचे हे बोलणे बरोबर वाटत आहे. आपल्या दोन्ही मुलांच्या तोंडून असे स्वार्थीपणाचे शब्द ऐकून बाबा सुन्न झाले. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यांना विश्वास बसत नव्हता की ही आपली स्वतःची मुले स्वतःच्या आईसाठी असा विचार करतील. बरीच रात्र झाली होती म्हणून दोघेही भाऊ झोपायला गेले, पण रामचंद्र रावांची झोप मात्र उडाली होती. त्यांच्यासमोर जुन्या आठवणी जाग्या झाल्या. लग्न झाल्यानंतर सहा वर्षे त्यांना मुलबाळ होत नव्हतं. मुलं होण्यासाठी त्यांनी किती देवांना नवस केले, किती दवाखाने केले, तेव्हा कुठे शेखरचा जन्म झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी रामचंद्र रावांनी पाहिले शेखर आणि नितीन बेंगलोरला जाण्यासाठी तयारी करत आहेत. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्हा दोघांना लिव्हर द्यायची नसेल तर देऊ नका, पण आता लगेच पैशाची व्यवस्था करा, कारण मी तुमच्या आईला लिव्हर देण्याचे ठरवले आहे. यावर लगेच मोठा मुलगा म्हणाला, बाबा, ते पैसे तर घर घेण्यासाठी खर्च झाले, आता आमच्याकडे पैसे नाहीत. एवढ्यातच धाकटा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्हाला असे वाटत नाही का आईवर एवढे पैसे खर्च करणे म्हणजे पैसा वाया घालवण्यासारखे आहे? आणि असेही जर ऑपरेशन झाले तर आई अशी आणखी किती दिवस जगणार आहे? जास्तीत जास्त एक नाही तर दोन वर्ष. मग त्यासाठी एवढी मोठी रक्कम खर्च करणे योग्य आहे का? पैसे मागताना जरा विचार करायचा ना बाबा. असे बोलून दोघेही आईला न भेटताच बँगलोरला निघून गेले. साधारण एक आठवड्यानंतर दोन्ही मुले परत आली. दोघेही भयंकर रागात होते. ते आपल्या बाबांना म्हणाले, बाबा, तुम्ही असे वागू शकता आणि कोणता बाप आपल्या मुलांवर केस करतो? तुम्ही आमच्यासाठी जे काय केले ते तुमचे कर्तव्य होते. जगातील प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना शिकवून मोठे करतात आणि याचा अर्थ असा नाही होत ते सर्वजण आपल्या मुलांवर केस करतील.
धाकटा मुलगा म्हणाला, हे सर्व करून समाजात तुमचीच बदनामी होईल हे ठाऊक आहे का तुम्हाला? हे ऐकून रामचंद्रराव रागाने म्हणाले, तुम्ही दोघेही बरोबर बोलत आहात. बदनामी तर होईलच, पण ती माझी नाही तुमची होईल. आईच्या उपचारासाठी मला तुमच्यावर केस करावी लागली. एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका मुलांनो, मी एक बाप म्हणून तुम्हाला माफ करू शकतो, पण एका नवऱ्याच्या नात्याने मी माझ्या बायकोसाठी काहीही करू शकतो. कारण मी तुमच्या आईला लग्न करताना सात वचने दिली होती. त्या सात वचनांमध्ये एक वचन असेही होते की मी तिच्यासाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लढेन. शेखर बाळा, तुला माहीत नाही म्हणून सांगतोय. तुझ्या जन्माआधी तुझी आई सरकारी नोकरी करत होती. पण जेव्हा तुझा जन्म झाला तेव्हा तुझ्या संगोपनासाठी, तुझी व्यवस्थित काळजी घेता यावी यासाठी तिने सरकारी नोकरीचा त्याग केला. तिने विचार केला की माझ्या मुलांपेक्षा पैसा मला महत्त्वाचा नाही. पैसा सर्व काही असू शकत नाही. आणि आज जेव्हा तुझी आई जीवन मरणाच्या दारात आहे, तिच्याच उपचारांसाठी पैशांची गरज आहे, तेव्हा तिच्यासाठी पैसे खर्च करणे म्हणजे पैसे बरबाद होतील असे वाटते का तुला? आणि नितीन, तू तू लहानपणी तापाने फणफणत होता त्यावेळी तुझ्या आईने मी घरात नसताना तुला उचलून पायी डॉक्टरांकडे नेले होते. कारण डॉक्टरांनी घरी येण्यासाठी जास्त पैसे मागितले होते आणि त्यावेळेस आमच्याकडे पैसे नव्हते. आज तोच मुलगा असे बोलतोय की मरण तर सर्वांनाच येणार आहे. एक ना एक दिवस सर्वांनाच हे जग सोडून जायचे आहे आणि ह्या वयात आईवर लाखो रुपये का खर्च करायचे? मुलांनो, तुम्ही बँगलोरमध्ये शिकण्याचा हट्ट केला आणि हा हट्ट आम्ही पूर्ण केला. कारण कारण पुढे जाऊन शिकून तुम्हाला चांगली नोकरी मिळेल, तुम्ही स्वतःच्या पायावरती उभे राहाल. तुमच्या शिक्षणासाठी पैसे कमी पडू नयेत यासाठी आम्ही आमचे राहते घर विकले आणि आता दोन खोल्यांच्या छोट्याशा घरात देखील आम्ही आनंदाने राहतोय. अरे आम्ही दोघांनी तुमच्यासाठी काय नाही केले आणि आज तुम्ही लोक स्वतःच्या आईच्या उपचारासाठी पैसे देण्यास नकार देत आहात. मला तर ह्या गोष्टींचे वाईट वाटत आहे. ज्या वेळेस तुमच्या आईला तुमचे हे असले स्वार्थी रूप कळाले त्यावेळेस तिला किती यातना होतील, काय वाटेल त्या माऊल्या माऊलीला. शेखर म्हणाला, अहो बाबा, तुम्ही जरा विचार कराल का? पंचवीस लाख ही काही छोटी रक्कम नाही आणि काय गॅरंटी आहे हो आई ऑपरेशन झाल्यावर नीट होईल म्हणून? मुलांनो, माझा विचार झाला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मला माझ्या बायकोचे ऑपरेशन होऊन द्यायचे आहे. अरे बाबांनो, तुम्ही जरा विचार करा, पैसा नसेल तर तो आपण कमावू शकतो, पण तुमची आई जर का एकदा गेली तर काहीही केले तरी पुन्हा येऊ शकणार नाही. मी तर हे आमचे राहते घर देखील विकायला तयार आहे. ह्याचे दहा लाखांपेक्षा जास्त येणार आहे. तुम्ही आईच्या ऑपरेशनसाठी पैसे द्याल सरळ सरळ नकार दिला होता. त्यामुळे माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता आणि म्हणूनच मला कायद्याचा वापर करावा लागला. तुमच्या विरुद्ध केस दाखल करावी लागली. घर घ्यायला मी तुम्हाला जे पैसे दिले होते ते पैसे मला आता कृपा करून परत करा. दोन्ही मुले म्हणाली, बाबा तुम्ही आधी केस मागे घ्या. पण रामचंद्र रावांनी केस मागे घेण्यासाठी नकार दिला. काही वेळाने जेव्हा रामचंद्र राव आपल्या पत्नीच्या खोलीमध्ये गेले तेव्हा निर्मलाताई त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होत्या. त्यांनी विचारले, तुम्ही सारखे बाहेर कुठे जाता? मला आजकाल चांगले वाटत नाहीये. सतत तुम्ही माझ्याजवळ बसावे असे वाटते आणि तुम्ही माझ्याजवळ बसावे याचे सोडून मला एकटीला सोडून जाताय. मी पूर्ण दिवस पेपर आणि टीव्हीच पाहत असते. यावर रामचंद्र राव म्हणाले, अगं निर्मला, आता काही दिवसातच तुझे ऑपरेशन करायचे आहे आणि त्याबद्दल बोलण्यासाठी मी डॉक्टरांना भेटायला जातो. निर्मलाताई म्हणाल्या, बरं ठीक आहे. त्या पुढे म्हणाल्या, अहो खूप दिवस झाले शेखर आणि नितीन मला भेटायला का बरं आले नाहीत? रामचंद्रराव शांत बसले. मनात म्हणाले, निर्मला कसं सांगू तुला, आता आपली मुले आपली राहिलेली नाहीत, स्वार्थी आणि मतलबी झाली आहेत आणि तुझ्या मुलांबद्दल सांगून आणखीन त्रास द्यायचा नाही तुला. त्यानंतर विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन कोर्टाचे दोनच दिवसात केसला सुरुवात केली. जज साहेब देखील चकित झाले. एका बापाला आपल्याच मुलांवर यासाठी केस करावी लागली की मुलांना आईवर उपचार करणे म्हणजे त्यांना पैसे वाया घालवण्यासारखे वाटते. ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावरती उभे केले, आज तीच मुले आपल्या आई वडिलांची जबाबदारी घेऊ शकत नाही. तीन दिवसांनी कोर्टाने असा निकाल दिला की एका आठवड्याच्या आत दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांकडून घेतलेले रिटायरमेंटचे पैसे व्याजासह परत करावेत. जर त्यांना हे शक्य झाले नाही तर त्यांच्या राहत्या घराचा लिलाव करण्यात येईल आणि त्या पैशांतून रामचंद्र राव यांच्या पत्नीवर उपचार केले जातील. कोर्टाबाहेर उभ्या असलेल्या मीडियाने ही केस हायलाईट करायला सुरुवात केली. दोन कलियुगी मुलांचा पराक्रम. आजचा हा निकाल पुढे येणाऱ्या पिढीसाठी एक उत्तम उदाहरण बनणार आहे. जेव्हा मुले हा लहान असतात तेव्हा आईवडील त्यांची काळजी घेतात, त्यांचे पालन पोषण करतात, आपल्या घासातला घास देतात, त्यांना शिकवून मोठे करतात. त्यामुळे मोठे झाल्यानंतर मुलांची देखील ही जबाबदारी बनते की त्यांनी आपल्या आईवडिलांना सांभाळावे, आपल्या गरजा पूर्ण कराव्यात.
कोर्टाचा निर्णय ऐकून दोन्ही मुले अवाक झाली. सर्व लोक त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहू लागली. आता त्यांना समजले की त्यांनी निर्लज्जपणाचे कृत्य केले आहे. मुलांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. घरी गेल्यानंतर मोठ्या मुलाने शेखरने आपल्या बाबांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा, मला माफ करा. मी आईला लिव्हर डोनेट करायला तयार आहे आणि ऑपरेशनसाठी लागतील तेवढे पैसे खर्च करण्यासही तयार आहे. तेवढ्यात धाकटा नितीन म्हणाला, नाही दादा, तू आईला लिव्हर डोनेट करणार आहेस तर मी ऑपरेशनचा सगळा खर्च देईन. एवढ्यात रामचंद्र राव म्हणतात, मुलांनो, माझी एक विनंती आहे की तुमच्या आईला ह्या केसबद्दल मी काहीच बोललो नाही आणि तिला यापुढेही याबद्दल समजता कामा नये. दोन्ही मुले मान खाली घालून उभे होते. आता रामचंद्रराव उशीर न करता दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना भेटतात. डॉक्टरांनी दोन दिवसांनी ऑपरेशन करू असे बोलले आणि निर्मलाताईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यास सांगितले. आता रामचंद्रराव निश्चिंत झाले. आता काही दिवसात आपली पत्नी पूर्वीसारखी स्वस्थ होईल याचा त्यांना विश्वास वाटू लागला. डॉक्टरांबरोबर चर्चा केल्यानंतर दोन्ही मुलांसह ते घरी आले. घरी आल्यावर ते आपल्या पत्नीच्या खोलीमध्ये गेले. त्यांनी पाहिले त्यांची पत्नी पेपर वाचता वाचता झोपली होती. ते म्हणाले, निर्मला उठ, आम्ही आत्ताच डॉक्टरांकडे जाऊन आलोय. डॉक्टरांनी आजच तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्यास सांगितले आहे. बघ, आपली दोन्ही मुले तुला भेटायला आली आहेत. रामचंद्रराव निर्मलाताईंच्या हातून पेपर काढून घेत होते आणि त्यांना जाणवले की त्यांच्या पत्नीचे हात थंड पडले आहेत. त्यांना समजले की त्यांची पत्नी हे जग सोडून निघून गेली आहे. रामचंद्रराव थरथर कापू लागली. दोन्ही मुले आईला उठवू लागली. मुलांना आता पश्चाताप होऊ लागला. आपल्याकडे बराच वेळ होता, पण केवळ स्वार्थीपणामुळे आणि पैसे वाचवावेत याचसाठी आज आपण आईला कायमचे गमावून बसलो. रामचंद्ररावांनी पेपर बाजूला ठेवताना दिसले. वरच्या पानावर त्यांच्याच केसबद्दलची मोठ्या अक्षरात ठळक बातमी होती. कलियुगातील मुलांचा पराक्रम. मित्रांनो, शेवटी एवढेच म्हणणे, आयुष्य म्हणजे एक दिवा आहे आणि त्याच दिव्याला उजेडात आणणारी वात म्हणजे आपले आई बाबा आहेत. ज्या मुलांना पैसाच सर्व काही आहे असे वाटते तर ते पैसे देऊनही सर्व काही विकत घेतील, पण त्यांना आईसारखा स्वर्ग आणि बापासारखी सावली कुठेही मिळणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं ह्या कलियुगातील मुलांबद्दल आणि लोभी आणि पैशासाठी संपत्तीसाठी स्वार्थी असणाऱ्या मुलांबद्दल, हे कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.